श्री स्वामी समर्थ. आज आपण भाजणीचे थालीपीठ आणि पीठ पाहणार आहोत कसे करायचे ते. चला तर मग आज आपण पाहूया भाजणीचे पीठ कसे तयार करायचे. एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. एक वाटी बाजरी घेतलेली आहे. एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. एक वाटी मुगाची सालाची डाळ घेतलेली आहे, हिरवी सालाची डाळ. एक वाटी मठाची डाळ घेतलेली आहे. एक वाटी बिना सालाची मुगाची डाळ घेतलेली आहे, पिवळी मुगाची डाळ. एक वाटी गहू घेतलेली आहेत. दोन वाट्या तांदूळ घेणार आहोत. एक वाटी कुळीथ घेतली आहे. अशा प्रकारे माझ्याकडे होते तेवढे मी कडधान्य घेतलेले आहे, डाळी कडधान्य घेतलेले आहेत. सर्व प्रकारचे डाळी घेतलेत. याला स्वच्छ कपड्यावर पुसून घ्यायचे आहे, नुसते कापडावर घेऊन.
गॅसवर कढई तापत ठेवली, त्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व डाळी व धान्य भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या सर्व डाळी भाजून झाल्या आहोत. आता याला आपण गिरणीमध्ये दळून आणणार आहोत. यामध्ये एक वाटी धने घालायचे आहे भाजून, अर्धी वाटी जिरे पण घालायचे आहे भाजून. आता आपण थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी कोबी घेतला आहे, गाजर घेतला आहे, पालक घेतला आहे, हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे वाटणासाठी. तीन वाट्या भाजणीचे पीठ घेतलेले आहे. आता लसूण आणि हिरव्या मिरच्या मिक्सरला दळून घेणार आहोत. तिखट तुम्हाला हवे तसे तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. पीठ घेतले, त्यामध्ये कोबी, गाजर, पालक आपण घालून घेणार आहोत. पोरं पण खूप आवडीने खाता, असे पालक खात नाही. अशा पिठामध्ये घालून धिरडे केले की खातात. ते वाटून घेतले हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आपण वाटून घेतलेले होते, ते यामध्ये घालणार आहोत. एक चमचा ओवा हाताला चोळून घालणार आहोत. चिमूटभर हळद घालणार आहोत. मीठ चवीनुसार. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत.
कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर टाकायची राहिली तर वरून टाकून आपण पीठ पुन्हा मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले आता पीठ भिजून झाले. एक उपरणं घेतले, तो ओला करून घेतलेला आहे. त्यावर आपण थोडेसे पिठाचा उंडा घेणार आहोत. हाताला पाणी लावून लावून असे थापून घेणार आहोत पातळ. त्याला मध्ये असे भोसके पाडायचे आहेत, त्यामुळं थालीपीठ छान असे भाजते. तव्यावर तेल टाकले, त्यावर थालीपीठ टाकायचे, वरून ताट ठेवून द्यायचे, पाच दहा मिनटं भाजून द्यायचे. कडेने तेल टाकायचे. अशा प्रकारे खरपूसपणे थालीपीठ आपण भाजून घेणार आहोत. चला आता सर्व करून घेऊ अशाच प्रकारे. अशा प्रकारे आपले सर्व थालीपीठ बनवून तयार आहोत. या सर्वांनी खाण्यासाठी एकदम छान असे पौष्टिक भाजणीचे थालीपीठ आहे. त्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळं खूप छान लागते. दह्याबरोबर खा, खूप छान असे पौष्टिक थालीपीठ आपले. एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे, खूप चविष्ट लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.